हाय भाऊ बहिणी, नमस्कार. काय ना का पॅन्ट शिवतोय, पॅन्ट फाटली ती समजा पॅन्ट फाटली भाऊ बहिणीनं, कपड्या नाही ते घालायला, काय करायचं? गरिबी लई बेकार असते गरिबी. माणसाने अजिबात गरीब राहावं नाही कधीच. गरिबी लई बेकार बेकार आहे भाऊ बहिणीनं. रात्री भात केलता पांढरा, तुम्हाला माहीतच आहे. अजून नाही जेवलो, आता वाजलं दोन. लोक आता भाऊ बहिणींनो तिकडं आज तुम्हाला माहीत आहे का नाही, आज शेवट सोमवार, तिकडं जावं म्हटलं कुठं ते आहे का नाही नंदुबाला, तिकडं जावं म्हणलं होतं, पण काय सकाळपासून ते लागू नाही पाऊस. पाऊस बंद बंद का सोय ना भाऊ बहिणी. ते बंद झाल्याशिवाय आपल्या तिकडं जाय पण नाही, नाही पण नाहीच. जा झाल्याशिवाय बंद पाऊस, आणि कधी बंद होतोय काय माहिती. लय अवघड आहे पावसाचं. लाईटच नाही, लय दिसतंय काळ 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 भंगार. दोर काढतोय पॅन्टचं. समजायचं समजायचं भाऊ बहिणी, एक बी एक बी लागायचं ना आपली एक बी. काय नाही फायदा. शिवली पॅन्ट आता मग कशी झाली काय माहिती. जर फाटली की मग नाकच फाडायची. थोडं काय नाही, देवाने तसल्या वेळ आणली तसं राहावं लागतं भावा बहिणी. नाही राहून काय फायदा. पॅन्ट नाही घाला, समजा पॅन्ट फाटलं तर.
दररोज शिवतो पण काय नाही फायदा, सारखं फाटतं द्या टर टर. जो आता काय होतं भाऊ बहिणींनो, तिकडं जायचं नंदुबाला. आज शेवट सोमवार आहे. एक कोणाला दिसतंय काळा भंगार, एक कोंड.
हा? मजा येते तुला आहे ना? लय हुशार आहेस मग जगात माझं. हे पोना मग समजतं. दादो रे दादो रे माझ्या दादो, तुला काय झालं रे? कसं मारू ललिता, कसं मारू, कशी मारू ललिता, कशी मारू? ए, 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 गणबापूची पोरगी, ए, गणबापूची पोरगी, नाचते चिकडाची घाट. हा? बाबा.
भाऊ बहिणींनो, गणपती आला तर आठवड्याने मग आपल्याला गणपतींना बसवायचं बरं का.
हात घाल नको आले.
बुवा आता होतंय काय ते गणपतीचं. आता त्याचं पुराच्याला तिकडं सोमवारी तिकडं जातो. त्या एका आमच्यातलं त्या इथं काका, त्यांना जाऊन विचारतो गणपती बसवायला काही येतं का. मग त्यांना म्हणतो काय येईल का अडचण. हो मग तर हो किंवा ना सांगता की ते आपल्याला. हो भाऊ बहिणी, बसू किंवा नको बसू सांगता की. आपल्या मनातल्या शंका काढल्या ना भाऊ बहिणींनो तर आपल्याला म्हणजे चांगलं वाटतं ना. तर आपण आपल्या मनात ठेवायचं असं असं मग काय. इकडं त्यांना जाऊन विचारतोच काकाला, सांगताला हो का नाही ते. ह्याच्यावरूनच कालवा नुसता हे कसं करतो कालवा, नुसतं कालवा आहे, काय ना दुसरं.
तेवढे येतात गाणे म्हणायला, नुसते गाणे येतात बोला गाणे. हे लय अवघड झालं भावा बहिणीनं. जवळपास नाही गेली का नाही सोडून तेव्हापासून लय अवघड झालं लय. असं चाललंय गाणे कुठं काय कुठं काय, लय अवघड झालंय. नंदुरबार जायचं होतं पण त्यात लागलाय पाऊस. आता कुठं जातं भाऊ बहिणीनं? दिसतंय काळा काळा भंगार. काय करायचं भाऊ बहिणीनं? देवाने वेळ आण आणली आता तशाला लागतं राहायला. आणि आमच्या भाऊ बहिणींना आज का चाललं तुमच्या बा भाऊ बहिणींना? आज बघा निवांतच आहे. का झालंय भाऊ बहिणींना? ते पॅन्ट काय फट सारखं फट फटते पॅन्ट.